नमस्कार वायटी फॅमिली, मशरूम मटर मखनी कशा पद्धतीने बनवायची ते पाहूयात. एका पातेल्यामध्ये दही छान फेटून घ्यायचं, त्यामध्ये सातपुरम मसाला तसेच तृप्तीस किचनचा रॉयल किचन किंग मसाला, तृप्तीस किचनचा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला, कसुरी मेथी, हळद तसेच धने जिरे बडीशेपची पावडर, सातपुरम मसाला एकत्र करून मॅग्नेट अशा पद्धतीने तयार करायचं. नंतर हे मॅग्नेट साईडला ठेवायचं. आता मशरूम स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि हे ह्या मॅग्नेटमध्ये घालून छान असं मॅग्नेट करून घ्यायचं. नंतर जो मखनी मसाला बनवलेला आहे या मखनी मसाल्यामध्ये हे सर्व मशरूम घालायचे, छान परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये हिरवेगार ओले मटर घालायचे, तसेच थोडंसं वरतून पाणी घालायचं, एकजीव करून घ्यायचं. थोडीशी वरतून कसुरी मेथी घालायची, चवीसाठी मीठ घालायचं, क्रीम घालायचं आणि 2 ते 3 मिनिटानंतर गॅस बंद करून गरमागरम अशा पद्धतीने ही मशरूम मटर मखनी रेसिपी आपली सर्व करायची आहे. ही संपूर्ण डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट.